नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजीत सकल मराठा बांधवांचा जल्लोष. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या लढ्याला यश आले आहे. मराठा कुणबी नोंद असलेल्या समाजबांधवांच्या सगे सोयरे यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्याचा अध्यादेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केला आहे. या विजयाप्रित्यर्थ सकल मराठा समाजाच्या वतीने शिवतीर्थ व कॉम्रेड के एल मलाबदे चौकात फटाक्यांची आतषबाजी व साखर पेढे वाटत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. कुणबी प्रमाणपत्र असलेल्या मराठा कुटुंबांना इतर मागासवर्ग प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आर या पारचे आंदोलन सुरू करण्यात आले होते. या मागणीसाठी जरांगे पाटील यांनी हजारो मराठा समाज बांधवांच्या साथीने मुंबई गाठली होती. याचे सरकारने गांभीर्य ओळखून मराठा आरक्षण संदर्भात तातडीने पावले उचलत निर्णय घेऊन त्याचा अध्यादेश जारी केला. याबद्दल मरा मनोज जरांगे पाटील व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे इचलकरंजी शहर सकल मराठा समाजाच्या वतीने अभिनंदन व आभार व्यक्त करण्यात येत आहे.
मराठा योद्धा जरांगे पाटील यांना अण्णासाहेब पाटलांचं एक ध्येय, एक स्वप्न होतं मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याचं, जे त्यांनी कमीत कमी एक वर्षाच्या लढ्यामध्ये यशस्वी होऊन आज दिलेलं आहे. त्याबद्दल इचलकरंजीवासीय आम्ही सर्व मराठा बांधव हा जल्लोष साजरा करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, एक मराठा लाख मराठा.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा लढा अतिशय संघर्षमय झाला. या संघर्षमय लढ्याचं रणसिंग जरांगे पाटलांच्या माध्यमातून फार मोठ्या पद्धतीने लढाई झाली, तरी देखील होईल नाही होईल अशी शाश्वती आम्हाला समाजाला वाटत होती. या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस आणि त्याचबरोबर आदरणीय पवार साहेब दादा यांनी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालून तिघांनी एकजीव होऊन या मंत्रिमंडळाला एकत्र बसून हा निर्णय करण्याचं काम केले. याबद्दल मराठा समाजाच्या वतीनं, पूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या वतीनं या महाराष्ट्र शासनाचं अंतःकरणापासून अभिनंदन करतो.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.